कधी असं झालंय का, तुम्ही काहीतरी करायचं ठरवलं पण मनात विचार आला, काय माहिती मला ते जमले नाही तर, आणि मग तुम्ही तो प्रयत्नच केला नाही? हो ना, हीच तर आहे फिअर ऑफ रिजेक्शन, आपल्याला थांबवणारी, आपला आत्मविश्वास कमी करणारी गोष्ट. आज आपण बोलणार आहोत याच विषयावर, फिअर ऑफ रिजेक्शन म्हणजे नेमकं काय, का होतं आणि त्यावर उपाय. तर नमस्कार मंडळी, मी आकाश आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचे आपल्या Samvaad सिरीजच्या नवीन एपिसोडमध्ये. तर आता आपण पाहूया फिअर ऑफ रिजेक्शन म्हणजे नेमकं काय. फिअर ऑफ रिजेक्शन या नावातच सगळं आहे. फिअर ऑफ रिजेक्शन म्हणजे एक मानसिक स्थिती जिथे व्यक्तीला नकार मिळण्याची भीती वाटते. ही भीती इतकं तीव्र असते की व्यक्तीच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर आणि कृतीवर थेट परिणाम करते. म्हणजे साधं सांगायचं झालं तर नाकारले जाण्याची भीती. पण ही फक्त भीती नसते, ही एक अशी भावना असते जी आपल्याला थांबवते आणि मागं खेचते. उदाहरण द्यायचं झालं तर कधी इंटरव्ह्यूला जाण्याआधी वाटतं का, काय माहिती ते मला घेणार नाही, मी पुरेसं चांगला नाही, आणि मग आपण तो इंटरव्ह्यूच देत नाही. कधी कोणावर क्रश असतो पण मनात विचार येतो ती मला नाही म्हणाली तर, आणि मग आपण बोलायचंही टाळतो. किंवा कधी स्वतःचं काम लोकांसमोर मांडायचं असतं, कदाचित तुमचं गाणं, तुमचं स्केच, तुमची आयडिया, पण डोक्यात एकच विचार, लोक हसतील तर, आणि आपण तो प्रयत्नच करत नाही. म्हणजे काय, आपण रिजेक्ट होण्यापेक्षा प्रयत्न न करणं पसंत करतो. कारण आपल्याला वाटतं जर मी काहीच केलं नाही तर किमान फेल तरी होणार नाही. पण खरं तर असं करून आपण स्वतःलाच रिजेक्ट करत असतो. कधी विचार केला आहे का, आपल्याला इतरांनी रिजेक्ट केलं नाही, आपण स्वतःलाच आधीच रिजेक्ट करून टाकतो. तर आता आपण पाहूया फिअर ऑफ रिजेक्शन या भीतीच्या आत दडलेलं वास्तव. कधी विचार केला आहात का, ही भीती इतकी खोलवर का आहे आपल्या आत? आपण फक्त रिजेक्शनपासून पळत नाही, आपण जजमेंटपासूनही पळतो. लोक काय म्हणतील, हसतील का, कमी समजतील का? आणि हळूहळू हा जजमेंट सेल्फ डाऊटमध्ये बदलतो. आपण स्वतःलाच सांगतो, मी पुरेसा नाही, मी बोललो तर लोक हसतील, मी प्रयत्न केला तरी काय होणार आहे. खरी गोष्ट अशी आहे की हे सगळं फिअर ऑफ रिजेक्शनमधून जन्मतं. आपल्याला नकार नको असतो म्हणून आपण आपलीच किंमत कमी करतो. फिअर ऑफ रिजेक्शन हा आपल्या भूतकाळावर अवलंबून असतो आणि हे सगळं इतकं खोलवर का आहे ते समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल, आपल्या लहानपणी, आपल्या अनुभवामध्ये. शाळेत असताना आपल्याला उत्तर चुकलं म्हणून सगळे हसले होते किंवा कोणीतरी आपल्या कल्पनेवर कमेंट केली होती. त्या छोट्या गोष्टी आपल्या मनात खोलवर बसतात आणि पुढे मोठं झाल्यावर प्रत्येक वेळेला जेव्हा आपण काहीतरी नवीन करायला जातो, तो छोटासा आवाज पुन्हा डोक्यात येतो, पुन्हा तसंच झालं तर, लोक हसले तर. आणि त्या एका आठवणीमुळे आपण नवीन प्रयत्न करायचा बंद करतो. मग ते इंटरव्ह्यू असो, स्टेजवर बोलणं असो किंवा प्रपोजल द्यायचं असो, आपण नकार मिळवण्यापेक्षा शांत बसणं पसंत करतो. आता आपण पाहूया फिअर ऑफ रिजेक्शन आपल्याला कसं थांबवतं.
ही भीती दिसते लहान, पण परिणाम मात्र खूप मोठा करते. ती हळूहळू आपल्या निर्णयावर कंट्रोल घेते. कधी बोलायचं, कुठे जायचं, कोणाशी भेटायचं आणि सर्वात वाईट म्हणजे आपण स्वतःबद्दल काय विचार करतो हे सुद्धा तीच ठरवते. उदाहरणार्थ, तुम्ही टॅलेंटेड आहात, पण तुम्ही विचार करता लोकांना माझं काम आवडणार नाही, मग तुम्ही ते शेअरच करत नाही. किंवा कोणी तुमच्याशी चांगलं वागलं नाही तर तुम्हाला वाटतं माझ्यातच काहीतरी कमी आहे. हीच ती भीती जी तुमच्या आत्मविश्वासाला हळूहळू कमी करते. आता तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो आणि खूप लोकांना ती रिलेट देखील होईल. प्रत्येक दिवसासारखा तो दिवस होता. कॉलेजचं शेवटचं वर्ष सुरू होतं. आर्यन नेहमीप्रमाणे स्नेहाकडे पाहायचा. ती हसली की त्याचं जगच बदलायचं. पण तो कधीच बोलला नाही, कारण त्याला भीती होती ती नाही म्हणाली तर. त्या एका नाहीने त्याचं सगळं स्वप्न तुटतील हेच त्याला जास्त घाबरवायचं. म्हणून तो शांत राहायचा. दिवस गेले आणि शेवटी कॉलेज संपलं. वर्षानंतर इव्हेंटमध्ये दोघे भेटले. स्नेहा हसून म्हणाली, आर्यन, मला तेव्हाही वाटायचं तू मला काही सांगशील, पण तू काही सांगितलंच नाहीस. आर्यन थोडा हसला, पण आतून मनातून तुटलेला. तो फक्त एवढंच म्हणाला, माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा नकार स्वतःला मीच दिला आहे. शिकवण अशी की कधी कधी आपण नकार मिळेल या भीतीने पुढेच जात नाही. लक्षात ठेवा, प्रयत्न न करणे हेच खरं हरणं असतं. नकार हा शेवटी नाही, तर तो अनुभव देणारा आरंभ असतो. थोडक्यात फिअर ऑफ रिजेक्शन म्हणजे तुम्ही जे योग्य आहे ते करत असलात तरी प्रयत्न टाळणे, संधी गमावणे आणि कधी कधी योग्य मान्यता मिळवण्यासाठी स्वतःला वंचित ठेवणे. आता आपण पाहूया फिअर ऑफ रिजेक्शनचे परिणाम. आपण प्रयत्न करणं सोडतो, आपल्यात सेल्फ डाऊट निर्माण होतो, कॉन्फिडन्सची कमी होते आणि शेवटी आपण आपल्या पोटेन्शियलपर्यंत पोचतच नाही. आपला कॉन्फिडन्स हरवतो आणि आपण स्वतःवरच शंका घेऊ लागतो. पण खरं सांगायचं झालं तर भीती तर सगळ्यांनाच वाटते, पण ती कमी कशी करता येईल हेच खरं महत्त्वाचं असतं आणि याच Mindset ने आपण पुढच्या टप्प्यावर पोहोचतो. तर आता आपण पाहूया फिअर ऑफ रिजेक्शनवर उपाय काय आणि त्याच्यावर विजय कसा मिळवायचा. पण खरी गंमत अशी आहे की हा नकार, ही भीती ज्याला आपण आपल्या सर्वात मोठा शत्रू मानतो, तोच कधी कधी आपल्या ग्रोथचा सर्वात मोठा टीचर ठरतो. तर रिजेक्शनवर उपाय काय? नंबर 1, एक्सेप्ट करा की रिजेक्शन हा लाईफचा भाग आहे. प्रत्येकाला कधी ना कधी नकार मिळतो. स्टीव्ह जॉबला पण, जे.के. रोलिंगला पण आणि आपल्यालाही. पण ते थांबले नाहीत, ते शिकले आणि पुढे गेले. नंबर 2, रिजेक्शनला फीडबॅक म्हणून घ्या. मी कमी आहे असं नका म्हणू, त्याऐवजी बघा मी अजून काही शिकू शकतो. नंबर 3, स्मॉल रिस्क घ्या. लहान गोष्टीमध्ये नाही मिळवण्याची सवय लावा. जसं एखाद्या नवीन व्यक्तीशी बोलणं, काही नवीन शेअर करणं. हळूहळू तुम्ही स्ट्रॉंगर व्हाल. नंबर 4, सेल्फ वर्थ इतरांच्या डिसिजनवरती अवलंबून ठेवू नका. तुमची किंमत कोणीतरी काय म्हणेल यावर ठरत नाही, तर ती ठरते स्वतःला तुम्ही किती ओळखता यावर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं फिअर ऑफ रिजेक्शन म्हणजे नेमकं काय, Fear of rejection म्हणजे नाकारले जाण्याची भीती, जी आपल्याला प्रयत्न करण्याच्या आधीच थांबवते. आपण पाहिलं ही भीती आपल्या आत्मविश्वासावर, निर्णयावर आणि संधीवर कसा परिणाम करते. अनेकदा आपण इतरांनी रिजेक्ट केलं नसतानाही स्वतःला आधी रिजेक्ट करतो आणि ही भीती आपल्या भूतकाळातील छोट्या छोट्या अनुभवांवर तयार होते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काय शिकलो की रिजेक्शन म्हणजे एंड नाही, तर तो ग्रोथचा बिगिनिंग आहे. आपण आज काय शिकलो? रिजेक्शन हा लाईफचा नैसर्गिक भाग आहे. एक्सेप्ट करा, त्याला फीडबॅक म्हणून घ्या, त्यातून शिका. लहान प्रयत्न करा, छोटी रिस्क घ्या, आत्मविश्वास वाढेल. तुमची व्हॅल्यू इतरांच्या डिसिजनवर ठरवू नका. शेवटी एकच मेसेज, take your chance. भीती वाटली तरी प्रयत्न करा, कारण कदाचित त्याच प्रयत्नातून तुमचं पुढचं मोठं चॅप्टर सुरू होईल. फिअरला फेस करा, कारण लाईफमध्ये अजून खूप चॅप्टर बाकी आहेत. ते उघडायचं काम फक्त तुमचंच आहे. आता प्रश्न एवढाच, तुम्ही तुमचं आयुष्य सिंगल चॅप्टरमध्ये जगणार आहात की असंख्य आणि अनंत चॅप्टर उघडणार आहात? तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असतील ते देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपण असंच भेटूया नवीन टॉपिकसह नवीन व्हिडिओमध्ये.